नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज टीव्ही मराठी. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
परिस्थिती, घर चंद्रमौळी, घरात खायला अन्न नाही, अशा प्रकारे बाकीच्या संतांची अवस्था होती. पण नाथ महाराज एकटेच होते जगाच्या पाठीवर, एकटेच संत होऊन गेले की ते सगळ्यात श्रीमंत होते. त्यांच्या घरी देवाला रोज पुरणपोळीचा नैवेद्य होता आणि प्रवचनाला येण्यासाठी प्रवचनाला येण्यासाठी महाराज काय करायचे, प्रत्येकाला परात परात साखर देत होते येणाऱ्याला. कुठं? प्रवचनाला. प्रवचनाला जो येईल त्यानं जाताना एक परात साखर घेऊन जायची. तर जास्त मला वाटतं इथं रामायण बऱ्याच वेळा झाले, कारण रामायण संजूभाऊच्या माध्यमातून रामायण आम्हाला मोबाईलवर बघायला मिळत होते अगदी सुंदर प्रकारे. त्यामुळे जास्त सांगावं लागत नाही, थोडक्यात कळतंय. जाणकार अगदी श्रोते काय अडाणी नाहीत कोणी इथं, आहे कोणी नाही इथं, कोणी अडाणी नाही. त्यामुळे जास्त खोलात जाऊन सांगायची गरज लागत नाही, सगळे सुज्ञ आहेत. महाराज नाथ महाराजांना अजिबात राग येत नव्हता. एकदा काय झालं, आता भाऊबंद उन्हाचे वाटकरी आमच्याकडे सांगतो ना, इथं नाही, इथे चांगलेच भाऊबंद, काय अडचण येत नाही. पण नाथ महाराजांना राग आणण्याकरता बऱ्याच भाऊबंदांनी प्रयत्न केले. एकदा एका ब्राह्मणाला पैशाची गरज होती, त्याच्या मुलीचं लग्न होतं आणि त्याला दोनशे रुपयाची गरज होती. मुलीच्या लग्नासाठी दोनशे रुपयात लग्न होत होते बरं का, त्या काळी दोनशे रुपयात लग्न होत होते. गंमत अशी झाली, त्याला पैशाची गरज होती आणि नाथ महाराजांच्याकडे चालला तो मदत मागायसाठी म्हणून. मग कट्ट्यावर बसलेले असते बघा चार लोक, काय त्यांचं सांगावं, एखाद्यानं माळ घातली लोक करून करून भागला, आता देवपूजेला लागला. एखाद्यानं माळ काढली, नालायक माणूस आहे. एखाद्यानं अर्धा एकर जमीन घेतली, त्या कट्ट्यावरच्या मंडळी सांगतो बरं का, प्रत्येक गावात एक कट्टा असतो, त्याला कुत्तरवाटा म्हणतात. काय म्हणतात आमच्याकडे त्याला कुत्तरवाटा म्हणतात. तिथं प्रत्येकाची निंदा केली जाते महाराज, वारकऱ्याची केली जाते, माळकऱ्याची केली जाते, पकवाजाची केली जाते, शिक्षकाची केली जाते, विद्यार्थ्याची केली जाते, नव नव देवाची सुद्धा केली जाते.
अहो ह्यांच्या तावडीतनं देव सुटत नाही आणि तुम्ही आम्ही कधी सुटणार? मग त्यांनी त्याला बोलवून घेतलं. बोलून घेतलं म्हणजे हा काय तुझी गडबड आहे? ते म्हणजे मला दोनशे रुपयाची गरज आहे आणि मी नाथ महाराजांच्याकडे मदतीसाठी चाललोय. मग असं कर म्हणले, आम्ही तुला दोनशे रुपये देतो, आम्हाला ते दोनशे रुपये परत कधीच देऊ नको, पण नाथ महाराजांना तेवढा राग आणून दाखवा. ते म्हणले ठीक आहे, प्रयत्न करायला काय हरकत आहे, प्रयत्न ती परमेश्वर. ठीक आहे म्हणले, मग तुला राग आणले की तुला दोनशे रुपये देतो. मग हा गेला, गडबडीने गेला, गडबडीने गेला. नाथ महाराज देवपूजा करत होते आणि चपला सहित त्यांच्याजवळ गेला, देवाजवळ. चपला सहित देवाजवळ आला. नाथ महाराज म्हणजे अरे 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 किती प्रेम आहे तुझं माझ्यावर, तुझ्या चपला काढायच्या सुद्धा लक्षात नाही, इतक्या आतुरतेनं तू माझ्याकडे आलास. राहू दे राहू दे ती चपला असू दे म्हणले. आणि त्यांच्या पत्नीला गिरजाबाईला सांगितलं, त्यांच्या चपला तेवढ्या बाहेर नेऊन ठेवा. मग मातोश्री आल्या, त्यांच्या चपला तिथे देवाऱ्याजवळ काढल्या आणि हातानं उचलून बाहेर नेऊन ठेवल्या. बरं त्याच्या जागेला आपला आपण असतो तर काय केलं असतो? बरं आपली पूजा तर काय लय सरळ आहे म्हणायचं, हा आपली पूजा तर काय सांगायलाच नको, आणि सांगून कसं होतंय, आपणच आपली घालल्यासारखं होतं. आपल्या पूजेचा प्रकार सगळ्यांना माहिती आहे, तशी पूजा सगळीच करते. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवून या, ती कुंभरी आली बघ तिथं, तुळशी हार गळा काशी पितांबर. अगं चहा झाला का नाही अजून? आवडे निरंतर ह्याची ध्यान. पोरगं उठलं बघ, अजून बैलाला वळण टाकायचं राहिले. घाले लोटांगण वंदेना चरण. चहा झाला का? अशी आपली देवपूजा. अहो काय ते देवपूजेचं कौतुक थोडक्यात सांगतो मी. एक जणाला देवपूजा करायचा इतका कंटाळा आला, इतका कंटाळा आला, इतका कंटाळा, त्याच्याकडे नुसती देवपूजाच होती. आणि त्यानं वैतागाने देवपूजा करायला लागते म्हणून घर सोडून सासरवाडीला गेला. सासरवाडीत गेला, तिथे त्याच दिवशी एक म्हातारा मेलं होतं आणि ते त्यांना पडलं सुतक. मग ते म्हणजे बरं झालं, देवपूजा करायला पाहुणा आला.
देवपूजा आपल्याला सुतक सुतक असल्यावर पाहुण्यांनी देवपूजा करावी लागते. मग ते म्हणले बरं झालं तुम्ही आले आणि तुम्हाला देवपूजेची पण लय आवडत आहे आणि तुम्ही पहिल्यापासून देवपूजाच करता, आमची तेवढी देवपूजा करा. झालं, ह्याला वैताग आला, इतका वैताग आला, इतका वैताग आला. उठला, देव सगळे उचलले, बादलीत भरले आणि बादली पाण्यात सोडली, आडात आडात विहिरीत सोडली, बादली विहिरीत सोडली. त्यातले देव बोलू देव दोन देव उडी मारली दोन देवाने आणि देव आणि बाकीचे देव आले वर. आता बादली बुडताना ती थोडी वाकडी होतीच, ती वाकडी बादली होताना दोन देव खाली पडले, बाहेर काढले देव मोपले तर दोन देव कमी. मग ते घरी घेऊन आला देव आणि डोकं धरून बसला. ते म्हणजे अहो काय झालं जावई बापू? नाही म्हणजे दोन देवाने आत्महत्या केली. म्हणजे दोन देवाने आत्महत्या केली आणि आता सगळ्या देवांना सुतक पडले म्हणजे त्यामुळे आता देवपूजा होणार नाही. अहो एकांतर देवपूजा करताना कोंबडी आली, अहो देव फेकून हाणला कोंबडीला. अशी आमची देवपूजा. आता ह्याच्यापेक्षा जास्त खाली येऊन काही सांगत नाही, सांगायचं काय राहिलंच नाही. अशी आपली देवपूजा. आणि ती नाथांची पूजा होती. नाथांचं देवघर आपल्या मंदिरा एवढं होतं. नाथांच्या देवघरात प्रशस्त असते पांडुरंगाची मूर्ती होती. आणि त्यांचं इतकं महात्म्य होतं की भगवान पांडुरंग परमात्मा छत्तीस वर्ष नाथ महाराजांच्या घरी पाणी भरण्याचं काम करत होता. पाणी भरण्याचं काम बारा वर्ष केलं बरं का महाराज. नाथ महाराजांच्या घरी देव छत्तीस वर्ष राहिले, बारा वर्ष सतरंजा उतरण्याचं काम केलं. चटई उतर वारकरी प्र प्रवचनाला माणसं आलेली, त्यांची बसायची व्यवस्था करायची, ते उचलून गेले की लुटून काढायचं, त्या सतरंजा गोळा करून ठेवायच्या. हे बारा वर्ष काम केलं. बारा वर्ष गंध उघडण्याचं काम केलं. बारा वर्ष पाणी भरण्याचं काम केलं. कावडीने पाणी ज्या घरी चक्र पाणी वाहे, अनन्य भावे निळा चरण वंदे त्यांचे पाय. निळवरायांचा प्रमाण आहे.
बारा वर्ष कावडीनं पाणी भरलं महाराज, ते एकनाथ महाराज. आणि गंमत अशी झाली, ते म्हणजे नाथांना एवढ्यानं पण राग येत नाही, मग काय करावं आता बघूया म्हणजे मी प्रयत्न करून अजून. लगेच पूजा झाली, जेवायला पानं मांडली, जेवायला पानं मांडली, नाथांच्या बरोबर जेवायला बसला आणि नाथांची पत्नी गिरजाबाई ही जेवण वाढायला आली. आणि जेवण वाढत असताना यानं काय केलं, मागून गेला आणि ताटामध्ये तूप वाढत असताना मागणं जाऊन पाठीवर बसला. आता मला सांगा, बायकोच्या पाठीवर बसल्यावर पुरुषाला राग येईल का नाही? येईल का? येणार हो. तुम्ही आम्ही असतो तर त्याला आपटून मारला असतो, पण ते नाथ महाराज होते. ते म्हटले, गिरिजा सांभाळ बरं, पडेल. ते म्हणले, काय करू नका, काय काळजी करू नका महाराज, मला गावबाला पाठीवर खेळवायचे श्रीहरीला, त्यांच्या मुलाचं नाव श्रीहरी होतं, श्रीहरीला पाठीवर खेळण्याची सवय म्हणले, त्यामुळे काय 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 करू नका म्हणले. मग तो रडा लागला, रडा लागला, रडता रडता ते म्हणले, आता अरे का रडतोस? ते म्हणले, महाराज मला माफ करा. ते म्हणले, काय झालं? म्हणले, तुम्हाला राग आणण्यासाठी मी दोनशे रुपयाची पैज जिंकून माझ्या मुलीचं लग्न करणार होतो. मग असं कर म्हणले, की माझ्याकडून तुला दोनशे रुपये धर म्हणले मुलीच्या लग्नासाठी, आणि एक काम कर, आपण एक गंमत करू म्हणले, तू पुढं पळ, मी काठी घेऊन तुझ्या मागं पळतो, म्हणजे त्यांच्याकडून पण तुला दोनशे रुपये मिळतील म्हणले, आणि तुझ्या मुलीचं लग्न आरामात होईल म्हणले. हे ते नाथ महाराज होते. नाथ महाराजांना रोज.